नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि आता सध्या वेणेगाव फाट्याजवळ आपण उपस्थित आहोत. कालपासून सोलापुरातून मराठा आरक्षणासाठी बांधवांची निघालेली रॅली मोहोळ, त्यानंतर आरण, मोडनिंब या ठिकाणी, आरण या ठिकाणी मुक्कामाला होते आणि त्यानंतर आता वेणेगाव फाटा वरवडेतील मराठा समाज बांधवांचं स्वागत घेऊन आता या ठिकाणी वेणेगाव फाटा या ठिकाणी आलेले आहे. आपण आता रॅलीचे दृश्य या ठिकाणी पाहणार आहोत Live Maharashtra Zone न्यूजवरून. आत्ता या ठिकाणी सोलापूर पुणे महामार्गावरील जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरून फुलांची उधळण या ठिकाणी या रॅलीवरती केली जाणार आहे आणि या रॅलीचं स्वागत करण्यासाठी रणजितसिंह शिंदे उपस्थित आहेत, बेंडचे सरपंच डॉक्टर संतोष दळवी, त्याचबरोबर वेणेगाव येथील समस्त मराठा सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. थेट लाईव्ह दृश्य आपण Live Maharashtra Zone न्यूजवरून पाहतोय. रॅलीचं आगमन होतंय. या रॅली दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन या ठिकाणी समोर जे वाहनं आहेत ती वाहतूक व्यवस्था विस्कळीत होऊ नये म्हणून सकाळपासून काल रात्रीपासून याच्यामध्ये उपस्थित आहेत. टेंभुर्णीचं महामार्ग पथक असेल, त्याचबरोबर मोहोळ ग्रामीण पोलीस असतील, संयुक्तरित्यानं या ठिकाणी रॅलीचं पायलटिंग करताना दिसत आहेत. आता आरणमधून मोडनिंबमधून शेकडो दुचाकी या रॅलीच्या समोर आहेत आणि या ठिकाणी आता रॅलीचं मोठ्या प्रमाणात जल्लोषात स्वागत केलं जात आहे. फटाक्यांची आतिषबाजी, तोफांची सलामी या रॅलीसाठी वाजवलं जात आहे. त्याचबरोबर हलगीचा कडकडाटसुद्धा या ठिकाणी स्वागत केलं जातं आहे. आता आपण पाहू शकतोय दुचाकीवरती असंख्य मराठा तरुण बांधव हातात भगवे झेंडे घेऊन यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर चारचाकी वाहनं असतील, त्या चारचाकी वाहनांमधून सुद्धा शेकडो सकल मराठा समाज बांधव या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आणि मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे आणि आता या वेणेगाव फाट्याच्या ब्रिजवरून फुलांची उधळण या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. फुलांची उधळण करत या मराठा आरक्षण रॅलीमध्ये सहभागी झालेल्या मराठा समाज बांधवांचं स्वागत वेणेगाव फाट्याच्या ठिकाणी केलं जात आहे. शेकडो दुचाकीतून तरुण एकच मराठा आरक्षणाचं मागणी घेऊन या ठिकाणी शेकडो तरुण बांधव आता टेंभुर्णीकडे प्रस्थान करायला लागलेले आहेत आणि या ठिकाणी फुलं उधळत या ठिकाणी या दुचाकी आणि चारचाकी वाहनांचं स्वागत या ठिकाणी होतं आहे. फुलांच्या अक्षदा सकल मराठा रॅलीमध्ये सहभागी झालेल्या तरुणांवरती या ठिकाणी उधळत येत आहेत.
मध्ये सहभागी झालेले होते. चारचाकी वाहनं असतील, दुचाकी वाहनं असतील, त्यामुळे आता ही रॅली पुढं सरकत सरकत निघालेली वेणेगाव या ठिकाणी आलेली आहे आणि वेणेगाव फाटा या ठिकाणी फुलांची उधळण करत या रॅलीचं स्वागत करण्यात आलेलं आहे. हलगीचा कडकडाट असेल, त्याचबरोबर तोफांची सलामी असेल. आता हे रॅली जी आहे ते आता पुढं मार्गक्रमण करत आहे. त्याचबरोबर आंतरवली सराडीतून मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत लाखो मराठा बांधव यामध्ये सहभागी झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका असेल, मोहोळ तालुका असेल आणि आत्ता टेंभुर्णीकडे ही रॅली सहभागी पुढे मार्गक्रमण करते. त्याची ही दृश्य आपण Live Maharashtra Zone न्यूजवरून पाहत आहात. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.